कळसुबाई भंडारदरा या परिसरात वेगवेगळी वैशिष्ट्य पाहायला मिळतात. त्यापैकीच एक म्हणजे ही गाय. इथं डांगी प्रकारची गाय पाहायला मिळते. तिच्यावर पांढऱ्या आणि काळ्या रंगाचे ठिपके असतात. पांढरा रंग त्याच्यावर काळे ठिपके किंवा काळा रंग त्याच्यावर पांढरे ठिपके. ही जी डांगी आहे ही या भागातली अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी जात. गायी या कुठलीही जनावरं, कुठलाही जीव, कुठल्याही वनस्पती या त्या त्या भागासाठी कशा अनुकूल असतात हे इथं पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी तुम्हाला डांगी बैल, डांगी गाय ही मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. याचं कारण असं, इथं या भागात ही जात असण्याचं इथं एक या प्रकारचा गोठा आहे. आता मी कळसुबाईवरनं खाली उतरतोय, तर उतरत असताना हा इथं गोठा पाहायला मिळाला डांगी गायचा. डांगी गाय, डांगी बैल हे इथं आपल्याला दिसत आहेत. तर याचं वैशिष्ट्य असं की यांची जी कातडी असते, ही कातडी याच्यावर थोडासा तेलकट तवंग असतो. आणि जर तुम्ही कळसुबाई भंडारदरा या परिसराचा विचार केला, अकोले तालुक्याचा विचार केला, आधीचा अहमदनगर जिल्हा आणि आताचा अहिल्यानगर जिल्हा यातल्या अकोले तालुक्याचा विचार केला तर इथं खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. सह्याद्रीच्या घाटमाथ्यांवर जो पाऊस पडतो त्याच पट्ट्यात येणारा हा भाग. त्यामुळे या सगळ्या पावसात तग धरून राहण्यासाठी आवश्यकता असते ती तशा प्रकारच्या त्वचेची. अशा प्रकारच्या चिखलातून चालण्यासाठी, या सगळ्या भागात टिकून राहण्यासाठी तशा प्रकारचे खूर यांना असतात आणि एक त्वचेवर त्यांच्या बारीकसा तेलकट थर असतो आणि म्हणून मग हे बैल, ह्या गायी ह्या भागात चांगल्या प्रकारे टिकू शकतात. तुम्ही इथलेच का? ह्याच्याबद्दल काय सांगाल का?
त्याच्याबद्दल आता काय सांगू?
म्हणजे ह्या डांगी ना?
हो, डांगी डांगी.
हां, आणि डांगी याच भागात का असतात इथं?
पाऊस जास्त असतो.
पाऊस जास्त आहे.
बरं, आणि जास्त पावसामध्ये डांगी टिकण्याचं कारण काय?
का कारण ते गरम राहते त्यांना जास्त.
गरम आहे राहत त्याच्या.
काय काय राहतं?
गरम.
गरम.
गरम राहतं. बरं, आणि त्यांच्या अंगावर काहीतरी तेलकट थोडंसं थर असतो ना?
गरम अंग राहते. हा थर असतो.
हां, त्याच्यामुळे मला वाटतं ह्या तुमच्या भागामध्ये, या सगळ्या अकोले तालुक्यामध्ये, भंडारदरा परिसरामध्ये डांगीच बघायला मिळते ना?
डांगे डांगे.
हा, डांगी डांगी.
हां, आणि या किती वर्षांपासून आहेत?
हे बरेच वर्ष झाले.
हे लय वर्ष.
बरं बरं. इथं म्हणजे या भागामध्ये टिकण्यासाठी. आणि ह्या इतर कुठले जर बैल या भागात आणले, इतर कुठल्याही गायी या भागात आणल्या तर त्या मला वाटतं तुमच्या पावसात टिकण्यासाठी किंवा या सगळ्या चिखलात, दगड धोंड्यांमध्ये टिकण्यासाठी पांगळे.
टिकण्यासारखं नाही. हा, ते पांगळे होतात, ते त्यांचे पाय पांगळे होतात.
हां हां, मग ह्याचं त्या दृष्टीने काय वैशिष्ट्य असतं?
याचं म्हणजे यांना सराव लागेल पूर्ण,
बरं,
ते लहानपणापासून ते खड्यात दगडात हिंडणारे.
सवयीचा परिणाम लहानपणापासून. हो.
हे डांगीच आहे जनावरं.
हां, जनावर.
बरं, तुमच्या लहानपणापासून तुम्ही हेच बघताय?
हेच हेच.
हो.
बरं, आणि दुसऱ्या कुठल्या जाती इथं टिकल्यात का या सगळ्या वातावरणात?
नाही, या वातावरण नाही टिकत.
नाही.
बरं बरं, ह्याच आहेत. चला, thank you.